स्वामी रामानंद तीर्थ मराठवाडा विद्यापीठामध्ये तेरा सप्टेंबरला जॉब फेअरचं आयोजन करण्यात आलेलं आहे ज्या मराठवाड्याची गरज आहे ते म्हणजे विद्यार्थ्यांची नोकरी तर पहिल्यांदाच अशा प्रकारे म्हणजे दुसऱ्यांदा विद्यापीठामध्ये हा जॉब फेअर घेण्यात येत आहेत तीस कंपन्या याच्यामध्ये पंचवीस ते तीस कंपन्या याच्यामध्ये पार्टिसिपेट होणार आहेत आणि त्या कंपन्यामध्ये टाटा असेल अमेझॉन असेल गोदरेज असेल युनिकेअर असेल फार्मसी रिलेटेड कंपन्या असतील या सगळ्या कंपन्या इन्वॉल्व्ह होणार आहेत पाच हजार तीनशे विद्यार्थ्यांनी आत्तापर्यंत रजिस्ट्रेशन केलेले आहेत जवळजवळ अडीच ते तीन हजार वॅकन्सी आहेत आणि एक चांगली संधी या माझ्या स्वामी रामानंद तीर्थ मराठवाड्यातील विद्यापीठातील विद्यार्थ्यांना उपलब्ध करून दिली आहेत रजिस्ट्रेशन रजिस्ट्रेशनचा कालावधी बारा तारखेपर्यंत जेवढे रजिस्ट्रेशन तेवढे आम्ही घेणार आहोत त्यानंतर स्पॉट जर आले तर वेगळी व्यवस्था वे करून तेही घेणार आहोत आणि विद्यार्थ्यांना त्यांच्या चॉईस नुसार एक किंवा दोन कंपन्यांमध्ये इंटरव्ह्यू देण्याची संधी उपलब्ध करून देणार आहोत जी जी वादा वादा बादा बादा सर मराठवाडा मुक्ती दिन आणि विद्यापीठाच्या वर्धापन दिनानिमित्ताने व्याख्यान स्पर्धा निबंध स्पर्धा त्याचबरोबर परिसंवाद आणि तोही शिक्षणावरती उच्च शिक्षणावरती जी नवीन एज्युकेशन पॉलिसी आहे त्याच्यावरती चर्चा आणि ती विद्यार्थ्यांनी चर्चा करावी नवीन एज्युकेशन पॉलिसीवरती काय विद्यार्थ्यांना अडचणी येतात कशा प्रकारे विद्यार्थ्यांनी सोडवल्या पाहिजेत हा विद्यार्थ्यांचा परिसंवाद आपण आयोजित केलेला आहे सर नाही या ठिकाणी होत त्यामध्ये दोन्ही बाजूनी होतं का विद्यार्थी ते व्यवस्थित भरत नसल्यामुळे त्या अडचणी येत होत्या परंतु आता विद्यापीठानं एका नवीन सॉफ्टवेअरशी किंवा अन्य सॉफ्टवेअरशी आपण तो प्रयोग पुन्हा एकदा करून पाहत आहोत आणि एम केलचं सॉफ्टवेअर आपण या वर्षापासून थांबवत आहोत आणि विद्यार्थ्यांच्या अडचणी आण वेगळ्या माध्यमातून सोडवायचा आपण प्रयत्न करत आहोत